जर नॉर्मल गळा असता, जसा की आपला सव्वा दोन इंचाची गळा रुंदी आणि त्याशिवाय आपलं आवडीनुसार शोल्डर, तर असा गळा जो आहे तो हा दिसला असता. पण ह्या गळ्याची कटिंग जी आहे ती वेगळी आहे, म्हणजेच भरपूर डीप गळा आहे समोरचा, तर तो आपला कसा दिसणार आहे आणि त्याशिवाय गळा रुंदी पण भरपूर मोठी आहे, तर तो आपला फायनली लुक कसा दिसणार आहे मी तुम्हाला सांगते. बेचाळीस साईजचं माप आहे आणि तुम्ही पाहू शकता, तर या पद्धतीने हा गळा जो आहे संपूर्ण असा डीप घेतलेला आहे. तर याचं कटिंगही थोडंसं वेगळं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, हे मेजरमेंट आहे बेचाळीस छातीचं. तर प्रिन्स कटमध्ये आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. संपूर्ण डीप गळा आहे आणि पाठीमागूनही डीप आहे आणि पुढूनही डीप आहे. तर हा व्हिडिओ चुकवू नका, खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या तुम्ही इथं फॉलो करून एकदम डिझायनिंग ब्लाऊज जो आहे तो शिवू शकता. तर इथं उंची जी आहे ती पंधरा इंच आहे, छाती बेचाळीस आहे, कमर चौतीस आहे. त्याचबरोबर बाही जी आहे ती एल्बो आहे बारा इंचाची, दंडगेर साडेदहा आहे, मागचा गळा चार इंच आहे, पुढचा गळा आठ इंच आहे. शोल्डर जे आहे ते संपूर्ण मी साडे सोळा इंच घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मायनस वगैरे काही केलेलं नाही आहे, अंगावरून घेतलेलं आहे, तर याच्यामध्ये एक इंच मायनस होणार आहे. तर चला आपण इथं पेपरवरती सर्वात पहिलं कटिंग करू, त्याच्यानंतर हे ब्लाऊज आहे जे आपल्याला इथं कटिंग करायचं आहे. जसं तर जसं आपण माप बघितलं त्याच्या पद्धतीने आपण पेपर कटिंग करणार आहे. तर उंची पंधरा इंच होती आणि प्रिन्स कट आहे, तर उंची जी होती ती पंधरा इंच होती, तर आपण त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घेणार आहे. सोळा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तुमची जी काय उंची असेल त्यामध्ये तुम्ही एक इंच ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तर आपण इथे एक सरळ लाईन मारून घेऊ. आपण ही उंची टाकून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर मी जसं सांगितलं साडे सोळा इंचाचं शोल्डर होतं, तर आपण साडे सोळामध्ये आपण एक इंच मायनस करायचं आहे. जसं की साडे पंधरा इंच होतं, साडे पंधराच्या निम्म घेतलं तर आपलं किती येतं ते आपण एकदा बघू. त्याच्यानंतर आपण हे संपूर्ण शोल्डर टाकून घ्यायचं आहे. तर ते आलेलं आहे पावणे आठ इंच. पावणे आठ इंचावरती मी इथं मार्किंग करते. यामध्ये आपल्याला शोल्डर बरेच डाऊन करायचं आहे, भरपूर डीप गळा आहे आणि तर त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने शोल्डर कमी जास्त करायचं ते पण बघणार आहोत आपण. तर जसं मी आता पावणे आठ इंच हे आपलं संपूर्ण शोल्डर झालं, बरोबर. तर पावणे आठ इंचाच्या मध्ये आपल्याला इथे जी आपण गळा रुंदी आहे ती आपण इथं ठेवणार आहोत, जसं साडेतीन इंच. तर हे संपूर्ण शोल्डर किती राहतं, तर आपल्याला शोल्डर पट्टी ही दीड इंचाचीच ठेवायची आहे. तर मग आपण याच्यामध्ये काय मायनस केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओचं खरं टॉपिक आहे. बऱ्याच मैत्रिणींना शोल्डर जे आहे ते कमी पाहिजे असतं आणि पुढूनही डीप गळा पाहिजे असतो. तर मग आपण तो कशा पद्धतीने तयार करायचा आहे तेच आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जसं मी आता शोल्डर गळा रुंदी जी आहे ती साडेतीन इंच ठेवली, तर संपूर्ण शोल्डर जे आहे ते माझं इथं तयार राहिलं पाच इंच. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये आपल्याला किती इंच घ्यायचं आहे तर दीड इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला तयार शोल्डर पट्टी ही इथं आत्ता कटिंग करताना दोनच इंच ठेवायची आहे. तर इथं संपूर्ण राहिलेलं आहे चार इंच. तर मग चार इंचामधून आपल्याला दोन इंच मायनस करायचं आहे. तर मग आपण दोन्ही साईडनी एक एक इंच मायनस करून घेऊ. हे बघा, आता ही आपली आपण जी गळा गळा रुंदी साडेतीन इंच ठेवली होती, तर आपली इथं आता जे आहे इथं आपण एक एक इंच मायनस केल्यानंतर इकडनं तर आपल्या इथं गळा रुंदी जी आहे ती आपली इथं दोन इंच तयार झालेली आहे. चार इंच आपली जी शोल्डर पट्टी तयार होती त्याच्यातून आपण दोन इंच आपल्याला शोल्डर पट्टी ठेवायची होती. तर मग मी इथं काय केलं, एक इंच इकडनं पण डाऊन केलं आणि एक इंच इकडनं पण कमी करून घेतलं. तर मग आपलं हे शोल्डर आपल्याला इथं मिळालं. म्हणजे संपूर्ण जे शोल्डर आहे ते आपलं जवळजवळ संपूर्ण शोल्डरचं माप मोजलं तर ते आपलं जवळजवळ आहे पावणे सात इंच, कारण की हा गळा पुढूनही डीप घ्यायचा आहे, त्यामुळं आपण इथं ही पद्धत वापरलेली आहे. तर हे संपूर्ण शोल्डर गळा रुंदी जी आहे ती माझी सव्वा चार इंच भरलेली आहे या पद्धतीने. आणि पुढचा गळा सुद्धा जो आहे तो आठ इंचावरती आहे. त्याच्यानंतर आपण जी मुंडा उंची आहे ती इथं टाकून घेते मी. तर ती मुंडा उंची जी आहे ती मी इथं घेते सव्वा सहा इंच बेचाळीस छातीसाठी. सरळ लाईन मारून घेऊ आपण. त्याच्यानंतर घडी टाकून घेऊ. तर बेचाळीस छातीचा चौथा भाग येतो अकरा इंच. त्याच्यानंतर पुढं शिलाई मार्जिन घेऊ आपण दोन इंच.
अशा पद्धतीने घेतल्यानंतर आपण ख सरळ लाईन जी आहे ती ड्रॉ करू किंवा आपण इथं कमरेचं माप मोजून घेऊ, कारण की याच्यामध्ये कमर जे आहे ते चौतीस इंच आहे. चौतीस इंचाचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. साडेआठ इंचामध्ये एक इंच टक्सचं मार्जिन घेणार आहे आपण, त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन. तर संपूर्ण जे कमर आहे ते साडे अकरा इंचावरती आलेले आहे. तर मग आपण इथं ही सरळ लाईन मारून घेऊ. अशा पद्धतीने इथे कमरेचा आपला हा चौथा भाग आपण इथं काढून घेतला. तर एवढा आपण हे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मोंढ्याचा राऊंड द्यायचा आहे. तर इथून मी एक इंच पॉईंट घेते बॅक साईडचा मोंढ्याचा राऊंड देण्यासाठी. त्याच्यानंतर इथून एक सरळ लाईन मारून घेते. आता इथून आपल्याला काय करायचं आहे तर इथं बॅक साईडचा मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपण हा पार्ट तयार झाला बॅक साईडचा. त्याच्यानंतर आपल्याला इथून पुढचा गळा मी सांगितलं तुम्हाला, जसा हा बॅक साईड पार्ट तयार झाला आपला, आपल्याला फ्रंट पार्ट जो आहे तोही याच्यावरतीच काढायचा आहे. आता सर्वात पहिले आपण याच्यावरती फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. बॅक साईड जो आहे तो आपण खालच्या साईडनी नंतरून कट करून घेऊ. तर मी इथून काय करते, आता फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार देण्यासाठी हा मोंढ्या मोंढा उंची जी घेतलेली त्याचा मधला सेंटर काढून घेतला आणि इथून आपल्याला काय करायचं आहे तर हा असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे फ्रंट पार्टसाठी. जो आपण अगोदर घेतला तो बॅक साईडचा आणि हा आपला फ्रंट पार्टचा. या पद्धतीने आपण शेप देऊन घेतला. आता इथून आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा जसा आहे आठ इंच. गळा रुंदी जी आहे ती मी इथं संपूर्ण भरलेली होती सव्वा सव्वा चार इंच. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही गळा रुंदी घेऊ शकता. म्हणजे जर तुम तुम्हाला एवढे मोठं शोल्डर घ्यायचं नसेल, तुम्हाला छोटंसं शोल्डर, म्हणजे इथं तुम्ही गळा रुंदी जी आहे ती तुम्हाला जास्त गळा जो आहे, जसं मी आता तुम्हाला दाखवते, आपला हा गळा जो आहे हे शोल्डर पट्टी बारीक येणार आहे इथे पूर्ण शोल्डरला. त्याच्यानंतर हा गळा जो आहे तो पूर्ण असा डीप येणार आहे फ्रंट पार्टचा. त्याच्यानंतर इकडनं ही आपली अशा पद्धतीने बाही वगैरे राहणार आहे. तुम्हाला वाटलं की गळा आपल्याला एवढा नकोय तर तुम्ही या पद्धतीने आतमध्ये हा गळा जो आहे तो असा घेऊ शकता आणि हे कॅन्सल करायचं आणि त्याच्यानंतर हे शोल्डरही तुम्ही यामध्ये या साईडनी या पद्धतीने टाकून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी इथं हा बॉक्स काढून घेतला. जसं आपण बोट नेक blouse cutting करतो त्याच पद्धतीने आपण आजचं कटिंग करतोय. आता इथून आपल्याला घ्यायचा आहे गोल गळा.
तर मी इथं या पद्धतीने आता हा राऊंड घेतलेला आहे. तर हे फ्रंट पार्टचा आपला पुढचा गळा तयार झाला. त्याचबरोबर शोल्डर पट्टी आपली इथं बघू शकता दोन इंच आहे आणि शिवल्यानंतर ही दीड इंचाची तयार होऊन जाईल. आता इथं आपल्याला प्रिन्स कटचाही शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथं छातीचं चार पॉईंट दोन बघा, आपल्याला आडवा टक जो आहे तो काढायचा म्हणजे आपल्याला इथं छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर आडवा टक्स जो आहे तो चार पॉईंट दोन, तर मग मी चार पॉईंट दोन वर बघा इथं या पद्धतीने पॉईंट घेतला आडवा. त्याच्यानंतर तुम्ही जर टक्स लाईन मोजेल असेल, तुमची जी काय टक्स लाईन असेल ती तुम्ही जर कटोरी जर टक्स लाईन मोजेल असेल तर ती तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. जशी मी आता घेतीये इथं बारा इंचावरती, मोजेल नसेल तर तुम्ही इथं बारा इंचावरती पॉईंट हा घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण ही टक्सची ही लाईन मारून घेतली. आता आपल्याला इथं प्रिन्स कटचाही शेप द्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला इथं काय करायचं आहे, इकडनं एक इंच पॉईंट घ्यायचा आहे आणि इकडनंही एक इंच पॉईंट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून जवळजवळ दोन इंचावरती अशा पद्धतीने लाईन मारून हा प्रिन्स कटचा शेप द्यायचा आहे. आता इथून आपल्याला एक इंच वरती पॉईंट घ्यायचा आणि इथून प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा. इथूनही आपल्याला पाव इंच या पद्धतीने हे करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे इथं संपूर्ण मार्किंग जे आहे ते करून घेतलं. याच्यानंतर आपल्याला काही चेंज करायचं ते मी ब्लाऊज पीसवरती तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात पहिलं आपण याचं कटिंग करून घेऊ. तर मग चला.
कटिंग करून घेतलं पहा, हा फ्रंट पार्ट आपण इथं कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर बॅक साईड पण मी तुम्हाला दाखवते. तर हा बॅक साईडचं जे आपण गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलेलं आहे ते आपल्याला इथून मागचा गळा मोजायचा आहे. जसं आता ह्या कस्टमरचा मागचा गळा चार इंच आहे, म्हणजे मी खालून पट्टी मोजलेली आहे तर मग ती चार इंचाची, जर तुम्ही वरतून माप मोजलेला असेल तर तुम्हाला वरतून माप टाकायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे. आणि जर खालूनही पट्टी मोजलेली असेल तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये पण अर्धा इंच ॲड करायचं आहे. जसं आता चार इंचाचं आहे तर मी साडेचार इंचावरती मार्किंग करून घेते. आणि इथं पाहू शकता तुम्ही जेवढे आपण गळा रुंदी घेतलेली आहे, जशी मी इथं सव्वा चार इंच आलेली आहे तर खालच्या साईडला पण आपल्याला सव्वा चार इंचच घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हे आपल्याला इथं बॉक्स काढून घ्यायचा आणि ह्या ब्लाऊजचा जो गळा आहे तो आपल्याला मटका गळा घ्यायचा आहे. तर मग आपण इथं या पद्धतीने मटक्या गळ्याचं मार्किंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने आता हे मार्किंग पण आपलं झालेलं आहे. तर मी हे मार्किंग इथं कट करून घेते. जो आपण गळा काढला तो आपण इथं कट करून घेऊ. तर आपण इथं हा गळा कट करून घेतला. तर हे फ्रंट पार्टचं बॅक साईडचं संपूर्ण कटिंग झालेलं आहे आपलं. तर आपण इथं बाही कटिंग जे आहे ते आपण डायरेक्ट अस्तरवरती बघू. तर सर्वात पहिलं आपण जे अस्तर आहे ते आपण ह्या अस्तरवरती हे संपूर्ण पॅटर्न कट कसं करायचं ते पाहणार आहोत. तर मी इथं अस्तर घेतलंय, हे पहा. आपल्याला काय चेंज करायचं आहे फ्रंट पार्टमध्ये ते पण मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिला आपला हा बॅक साईड पार्ट जसंच्या तसा काढून घ्यायचा आहे आपल्याला, यामध्ये आपल्याला काही चेंज करायचं नाहीये. तर या पद्धतीने आपण सर्वात पहिलं हे मार्किंग वगैरे सगळं काही करून घेऊ.
अशा पद्धतीने हा बॅक साईड पार्ट तयार झाला. आता मी इथं सरळ लाईन जी आहे ती अशी घेणार आहे, कारण की आपण इथं गळा लगेच कट करणार नाही, कारण की गळा जो आहे तो आपल्याला कॅनव्हासवरती काढायचा आहे. तर मी इथं हा गळा जो आहे तो आपण इथं कट करून घेऊ. पद्धतीने आपण या पद्धतीने आपण काय केलं तर बॅक साईड पार्ट जो आहे तो आपण तयार करून घेतला. त्याच्यानंतर आपला हा जो फ्रंट पार्ट आहे तो आपण इथं या पद्धतीने टाकून घेतला. जिथं जागा होईल तिथं आपल्याला हे पार्ट टाकून घ्यायचे. तर मी हा पार्ट जो आहे तो ओपन बाजूने टाकून घेतला आणि ह्या साईडने जे आहे आपल्याला अर्धा इंच जागा शिल्लक ठेवायची आहे हुकलूक पट्टीसाठी. तर ही बाजू जी आहे ती आपली हुकलूक पट्टीसाठी आहे. जी बा जागा आहे ती आपली हुकलूक पट्टीसाठी ती आपल्याला ओपन ठेवायची आहे, म्हणजे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्राचा कपडा इकडं सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर जसंच्या तसा जो पार्ट आहे आपला निघलेला तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे, आखून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हाही पार्ट आपल्याला जसाच्या तसा आखून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला काय चेंज करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर मी जसाच्या तसा आखून घेतेय. याच्यानंतर काय करायचं आहे, जी आपली इकडं फिटिंग जिकडून आपण हा कटोरी हा जो पार्ट आहे हा आपण इकडं जोडणार आहे, बरोबर या पद्धतीने जोडणार आहे. तर आपल्याला ह्या साईडला वाढवून घ्यायचंय, किती पाव इंच इतकं अंतर जे आहे ते आपल्याला ह्या साईडला वाढवून घ्यायचंय, बघा या पद्धतीने. त्याच्यानंतर अर्धा इंच जे आपलं फिटिंग साईड आहे हा पार्टची, तर तो सुद्धा आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला ह्या साईडला सुद्धा वाढवून घ्यायचंय. त्याच्यानंतर इकडनं जो आपला जोडतो आपण हाही पार्ट, तर त्याच पद्धतीने हाही आपल्याला इकडं अर्धा इंचानी वाढवून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे संपूर्ण पार्ट याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं चेंज करायचं आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बनल. आता हे संपूर्ण जे आहे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचंय.
तर हे पहा, आपण इथं हे पार्ट रेडी तयार करून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर हे कॅनसवरती आपल्याला गळे कसे काढायचे, त्याचबरोबर हा बॅक साईडचा मटका गळा हे आपल्याला कॅनसवरती घ्यायचा आहे. तर याचे आता आपण इथं बाही कटिंग बघणार आहे. तर बारा इंचाची बाही आहे, तर त्याच्यासाठी मी दुसरं अस्तर घेतलं. इथं बारा इंचाची बाही आहे, तर मग आपल्याला कपडाही जास्त लागणार आहे, एल्बो बाही आहे. तर मग आपण इथं जो मुंडा राऊंड आहे तो आपण इथं मोजून घेणार आहे. जो काय असेल तो आपण इथं बॅक साईडचा निघलेला तो आपण एकदा चेक करून घेऊ. तर पाहू शकता हा आपला मुंड्याचा राऊंड इकडं मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी एकदा मोजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण टाकून घेणार आहे. तर अर्धा इंच मी इथं सोडून देते, त्याच्यानंतर हा दोन इंच शिलाई मार्जिन सुद्धा इकडं सोडून देते आणि मग त्याच्यानंतर हा मुंडा राऊंड मोजून घेते. तर तो सव्वा नऊ इंच भरलेला आहे. आता याच्यानंतर आपण बारा इंचाची बाही आहे, तर तेरा इंचावर मी मार्किंग करून घेते. इकडनं ही ओपन बाजू ठेवलेली आहे ब्लाऊज आपला अस्तरची, आणि इकडनं ही फोल्ड करून घेतली. पहा इथं अशी फोल्ड करून घेतली आणि बंद बाजूने आपल्याला उंची टाकायची. तर घडीनुसार आपण म्हणजे जे सव्वा नऊ इंच निघलं त्याच्यामध्ये दोन इंच मिळवले, किती झालं सव्वा दहा आणि एक सव्वा अकरा इंच. सव्वा अकरा इंचाचं इथं आपली घडी अशी आली पाहिजे, म्हणजे फिटिंगला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता इथं आपण बारा इंचाचा ब्लाऊज आहे म्हणजे बाही येतं आपण तेरा तेरा इंचावरती मार्किंग करून घेऊ, कारण की अस्तरचं ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर जी उंची टाकून घेतली, हे पहा जी उंची टाकून घेतली तिथून आपल्याला तीन इंचावरती जो आपला कॅप हाईट आहे ती आपण इथं तीन इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता आपली जी मुंढ्याचा राऊंड निघाला सव्वा नऊ इंच, तो आपण याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. इथून जिथं आपली उंची आलेली आहे तिथून सव्वा नऊ इंच बरोबर या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर जे आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथं दंडघेर मी तुम्हाला सांगितला, जसं दंडघेर जो आहे तो होता साडे दहा इंच, मग साडे दहा इंचाचा दंडघेर किती येतो तर तो येतो सव्वा पाच इंच. हे पहा, त्याच्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन, तर हे स आपलं इथं हे अशा पद्धतीने येणार आहे. तर थोडंसं लूजिंग पण आपण शिलाई करताना ठेवणारच आहे.
अशा पद्धतीने एक इंच पॉईंट घेऊन आता आपल्याला इथं द्यायचा आहे बाहीचा शेप. त्याच्यानंतर आतमधलाही जो राऊंड आहे तो आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे खोल भागचा मार्किंग द्यायचा आहे. आता हे संपूर्ण आपलं मार्किंग झालेलं आहे बाहीचं पण, तर कट करून घेऊ आपण. तर अशा पद्धतीने आता हे आपण इथं कट करून घेतलं. आता इथं मध्ये कट लावू आणि त्याच्यानंतर खोल भाग पण आपण इथं कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपली इथं बाही तयार झाली आणि संपूर्ण आपण इथं अस्तर कट करून घेतलं. आता आपल्याला ब्लाऊज कट करायचा आहे. तर हा आपला ब्लाऊज पीस आहे. मी आता हा कटिंग करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते.